परीक्षांचा सीझन चालू झालेला आहे आणि परीक्षेला जाताना अभ्यास करून जा हे सगळेच सांगतात, पण त्याही व्यतिरिक्त परीक्षेला जाताना काही काळजी घेतली, काही गोष्टी आपण व्यवस्थित फॉलो केल्या ना, तर आपला जो रिझल्ट येणार आहे त्याच्यामध्ये आणखी इम्प्रूव्हमेंट होताना दिसून येऊ शकते. रिझल्ट आणखी छान लागेल, आणखी पर्सेंटेज किमान 5% तरी तुमचे फक्त ह्या गोष्टी फॉलो केल्यामुळे वाढू शकतात डेफिनेटली. सो तुमचा अभ्यास जेवढा झालेला आहे, म्हणजे तुम्ही वर्षभरात त्या परीक्षेसाठी अभ्यास केलेला आहे, त्यामुळे पुन्हा एकदा परीक्षेला जाताना अभ्यास करा हे खरंच गरजेचं नसतं. पण तो जो सगळा अभ्यास तुम्ही केलेला आहे, इतकी मेहनत घेतलेली आहे, तो ऐनवेळी परीक्षेच्या हॉलमध्ये गेल्यानंतर जर आठवलाच नाही तर काय उपयोग होतो का? नाही होत. तिथे तुमचं कन्फ्युजन झालं, म्हणजे उत्तरं माहिती आहेत पण दोन उत्तरांमध्ये थोडंसं कन्फ्युजन होते की हे उत्तर बरोबर असेल की हे उत्तर बरोबर असेल, तर काही उपयोग होतो का? नाही होत. तिसरं म्हणजे तुम्ही एक्झाम हॉलमध्ये आहात, पेपर समोर आलेला आहे, तुम्हाला सगळं येतही आहे, परंतु तरीसुद्धा तुम्हाला ते लिहायचा कंटाळा आलेला आहे, तुमचा हात दुखायला लागला आहे, तर काही उपयोग आहे का? तुमचा हात स्लो डाऊन झाला, तुम्हाला येतंय सगळं, आठवतंय सगळं, पण तुमचा हात स्लो डाऊन झाला, तर काही उपयोग आहे का? तर डेफिनेटली नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टी होऊ नयेत. तुमचं जर का समजा तुम्हाला एक्झाम पेपर आला आणि तुम्हाला तिथेच डिसिजनमध्ये तुम्ही 5 मिनिटं घालवली की पहिले मी हा प्रश्न सॉल्व्ह करू की हा प्रश्न सॉल्व्ह करू की मी पहिले डायग्रॅम काढू, यामध्ये कन्फ्युजनमध्ये तुम्ही 5 मिनिट घालवले तर डेफिनेटली तुमच्या मार्क्सवरती इफेक्ट होणार आहे. आणि ह्याच सगळ्या गोष्टी परीक्षा हॉलमध्ये होऊ नयेत म्हणून काही गोष्टींकडे लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्याच महत्त्वाच्या गोष्टी मी इथे तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ शॉर्ट केलेला आहे जेणेकरून तुमचा जास्ती वेळ वाया जाणार नाही अभ्यासाचा, पण सगळा व्हिडिओ नक्की बघा. तर ह्यातला जो पहिला महत्त्वाचा घटक आहे ज्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे, त्याआधी माझी ओळख सांगते. मी doctor Pallavi Suryavanshi, MD Ayurveda doctor, holistic fertility counsellor आणि आयुर्वेद लाईफस्टाईल कोच. आणि ह्या ज्या टिप्स मी सांगते आहे ह्या लाईफस्टाईलमधल्याच टिप्स तुम्हाला मी आता सांगणार आहे आणि त्याचा डायरेक्टली तुमच्या एक्झामवरती, तुमच्या रिझल्टवरती फरक पडणार आहे. तर जी पहिली टिप आहे ती म्हणजेच आपला आहार. आपण जे जेवण या परीक्षा काळामध्ये घेणार आहोत त्याचा इम्पॅक्ट आपल्या पेपरवरती होणार आहे. बऱ्याच लोकांना थोडंसं कन्फ्युजिंग वाटेल की जेवणाचा आणि परीक्षेचा काहीतरी संबंध आहे का, तर डेफिनेटली आहे. खूप वेगळ्या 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 प्रकारे ह्याचा इम्पॅक्ट होताना दिसतो. सगळ्यात पहिलं म्हणजे आहार जो घ्यायचा आहे तो सात्विक प्रकारचा आहार घ्यायचा आहे. आहाराचे 3 मुख्य प्रकार असतात, सात्विक आहार, राजसिक आहार आणि तामसिक आहार. जे मनाचे गुण सांगितलेले आहेत तेच आहाराचे पण सांगितलेले आहेत. तर हा जो सात्विक आहार असतो त्यामध्ये काय काय येतं हे मी पुढे सांगतेच आहे, पण पहिले आपण समजून घेऊ की हे वेगळे वेगळे आहार का आहेत. तर हा जो सात्विक आहार आहे ना, हा मन शांत ठेवण्यासाठी, हा मन कॉन्सन्ट्रेट होण्यासाठी, त्याचबरोबर रिकॉलिंगसाठी, म्हणजे तुम्ही जे तुम्ही जो पहिले अभ्यास केलेला आहे, वर्षभर ज्याच्यावरती मेहनत घेतलेली आहे, ते सगळं तुम्हाला व्यवस्थित रिकॉल होण्यासाठी मदत करू शकतो. तर असा हा सात्विक आहार असतो, हा मनाला स्थिर ठेवण्यासाठी, बुद्धीला एकाग्र करण्यासाठी मदत करणारा असतो. त्यानंतर जो दुसरा प्रकार आहे ना, राजसिक आहार, तर हा राजसिक आहार तुमच्यामध्ये चंचलता वाढवणारा असतो आणि चंचलता वाढवल्यामुळे फोकस व्यवस्थित होत नाही, कन्फ्युजन जास्त होतात. मग अशी जे मी म्हणले की हे उत्तर बरोबर की हे उत्तर बरोबर, हे कन्फ्युजन जे आहे ते कदाचित ह्या राजसिक आहारामुळे तुमच्यामध्ये आलेलं असू शकतं. आणि तिसरा जो आहे तो आहे तामसिक आहार. या तामसिक आहार जो आहे तो झोप वाढवणारा, आळस वाढवणारा, त्याचबरोबर कुठलेही काम करायची इच्छा न होणे अशा प्रकारचा आपला माइंडसेट बनवणारा असा हा तामसिक प्रकारचा आहार असतो. आणि म्हणून परीक्षेच्या पूर्ण काळामध्ये आपल्याला सात्विकच आहार घ्यायचा आहे, राजसिक आणि तामसिक आहार जे आहेत ते अवॉइड करायचे आहेत, ते घ्यायचे नाहीत. मग सात्विक आहारामध्ये काय काय येतं, तर सात्विक आहारामध्ये आपलं घरचं ताजं अन्न, <clears throat> शिळं अन्न आपल्याला घ्यायचं नाही आहे. त्याचबरोबर फर्मेंटेड फूड्स जे असतात ना, आंबवलेले पदार्थ जसं की इडली, डोसा, ढोकळा हे पदार्थ, तर हे सुद्धा नाही खायचेत. का, तर पुन्हा हे जे पदार्थ असतात ते बनवायच्या वेळेला त्यांना एक रात्रभर भिजत घातलेलं असतं, बरोबर आहे. सो त्याच्यावरती एक प्रकारचा तामसिक भाव आलेला असतो आणि म्हणून ते आहारसुद्धा तामसिक कॅटेगरीमध्ये जातात. नॉनव्हेज पदार्थ हे सुद्धा तामसिक आणि राजसिक कॅटेगरीमध्ये जातात, त्यामुळे ते सुद्धा घ्यायचे नाही. त्यामुळे घरी बनवलेला साधा आहार, ज्याच्यामध्ये नाश्त्यामध्ये तुम्हाला पुन्हा पोहे वर्ज्य करायचे आहेत, तुम्ही उपीट खाऊ शकता, शिरा खाऊ शकता, थालीपीठ खाऊ शकता, वेगळी वेगळी धिरडी खाऊ शकता. तर हे ताजं ताजं जे बनवलेला आहार आहे ते खायचं आहे. दुसरामध्ये जेवणामध्ये काय येतं, तर आपली पोळी, भाजी, वरण, भात ह्या गोष्टी आहेत, ह्या सुद्धा सात्विक आहारामध्ये येतात. मग पुन्हा याचं नियोजन कसं करू शकता तुम्ही, तर जर का तुमचा सकाळी पेपर असेल तर जे नाश्त्याचे ऑप्शन्स मी सांगितले त्यातला कुठलाही नाश्ता करून तुम्ही पेपरला जाऊ शकता. ते जर तुमचा दुपारचा पेपर असेल आणि आपली लंचची वेळ, दुपारच्या जेवणाची वेळ निघून जात असेल तर त्यावेळेला सगळा पूर्णच्या पूर्ण जेवण न करता तुम्ही फक्त पोळी भाजी किंवा वरण भात हा ऑप्शन चूज करू शकता. पण पुन्हा भातामध्ये थोडासा क्लेद असल्यामुळे कधी कधी भात खाल्ल्यानंतर एक तासाने अर्ध्या तासाने थोडंसं झोप आल्यासारखं होऊ शकतं. त्यामुळे ज्यांना भाताची सवय नाही आहे जास्त प्रमाणात, रेग्युलरली जे खात असेल त्यांना चालू शकेल, पण अशी गोष्ट होऊ नये म्हणून शक्यतो पोळी भाजी किंवा भाकरी हे ऑप्शन जे आहेत ते तुम्ही जेवणामध्ये ठेवू शकता. हलकं जेवण ठेवायचं आहे, खूप तडस लागेपर्यंत खूप जास्त प्रमाणात खायचं नाही आहे. त्यामुळे पुन्हा एकदा जर तुमचा दुपारचा पेपर असेल तर ऑलरेडी जो काळ असतो तो थोडासा असा आपला स्लगिश असतो, आळसाचा काळ असतो आणि मग त्यावेळेला परत तुम्ही जर जास्त जेवण जेवला तर पुन्हा तुमचा फोकस नीट होणार नाही, कारण बरंचसं लक्ष हे डायजेशनकडे सुद्धा असू शकतं आपल्या शरीराचं आणि म्हणून मेंदूला काम करताना कुठे फोकस करायचं हे कन्फ्युजन होऊ शकतं. त्यामुळे थोडा लाईट आहार ठेवायचा आहे. तुम्ही पेपर झाल्यानंतर सुद्धा उरलेलं जर तुम्हाला त्यावेळी भूक असेल तर जेवण करू शकता. तर ह्या गोष्टी झाल्या आपल्या आहारामधल्या. भाज्यांमध्ये सुद्धा शक्यतो ज्या भाज्यांमध्ये जास्त स्पायसी नाही आहेत अशा प्रकारच्या भाज्या खायच्या आहेत. मग त्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्यासुद्धा खाऊ शकता, पण त्याच्यामध्ये थोडंसं मिरचीचं आणि थोडं मसाल्यांचं प्रमाण हे कमी ठेवायचं आहे. सुपाच्य अशा ह्या भाज्या किंवा तुम्ही सूपसुद्धा प्रेफर करू शकता या काळामध्ये. तर असा आहार घ्यायचा आहे आणि रात्रीचं जेवणसुद्धा खूप लेट घ्यायचं नाही आहे. रात्रीचं जेवण साधारणतः 7-7:30 तुम्हाला उरकायचं आहे, त्यामुळे सुद्धा तुमचं डायजेशन प्रॉपर व्हायला लागेल, सगळ्या सिस्टम्स व्यवस्थित काम करतील आणि त्यामुळे तुमचा पूर्ण फोकस जो आहे तो तुमच्या एक्झामकडे राहील. अवॉइड कुठले पदार्थ करायचे आहेत तर राजसिक आणि तामसिक आहार. राजसिक आहारामध्ये येतात सगळे बेकरी प्रॉडक्ट्स, चायनीज पदार्थ, सगळे हॉटेलमधले बाहेरचे पदार्थसुद्धा सगळे राजसिक तामसिक कॅटेगरीमध्ये येतात. त्याचबरोबर नॉनव्हेज फूड जे आहे ते सुद्धा याच कॅटेगरीमध्ये येतं. खूप स्पायसी पदार्थ जे असतात ते सुद्धा, म्हणजे अगदी मसाले भातसुद्धा जरी तो व्हेज असेल तरीसुद्धा मसाले भात ह्याच कॅटेगरीमध्ये येतो. त्यामुळे शक्यतो ज्या दिवशी एक्झाम आहे त्याच्या आदल्या दिवशी अशा प्रकारचे आहार आपल्याला घ्यायचे नाही आहेत. बेकरीचे पदार्थ, फरसाण, वेफर्स हे सुद्धा घ्यायचे नाहीत. पुन्हा एकदा कुठल्याही कारणाने आपल्याला शरीराला त्रास द्यायचा नाही आहे, कारण आपल्याला फोकस हलवायचा नाही आहे. म्हणूनच ज्या पद्धतीने आपण आजारी पडू, पाणीपुरी, भेळपुरी, सँडविचेस हे जे पदार्थ आहेत ना, हे सगळे एक्झाम झाल्यानंतर एन्जॉय करायचे पदार्थ आहेत. एक्झाममध्ये या गोष्टी घ्यायच्या नाही आहेत. त्यामुळे साधं सुपाच्य घरचं अन्न हे आपल्या एक्झामसाठी बेस्ट ऑप्शन आहे. अजून एक गोष्ट आहे जी आपल्याला ॲड करायची आहे, त्या म्हणजे ड्रायफ्रुट्स. तर जे बुद्धिवर्धक ड्रायफ्रुट्स सांगितलेले आहेत, जे मेंदूला चालना देणारे आहेत, त्यामध्ये बदाम आहेत, अक्रोड आहेत आणि काळे मनुके आहेत. तर हे जे ड्रायफ्रुट्स मी तीन सांगितले, एकतर तुम्ही रात्री भिजत घालून सकाळी खाऊ शकता, डेफिनेटली तुम्ही खाल्ले पाहिजेत. आणि दुसरी एक ऑप्शन असा आहे की जर का तुमचा एक्झाम हॉल हा तुमच्या घरापासून खूप लांब असेल, म्हणजे साधारण तुम्हाला 1 ते 1.5 तास प्रवासात जाणार असेल, अशी काही गोष्ट असेल, तर तुमची एनर्जी त्या हॉलला पोहोचेपर्यंत डाऊन व्हायला नको म्हणून त्या प्रवासात सुद्धा खाण्यासाठी तुम्ही हे ड्रायफ्रुट्स घेऊ शकता, सोबत कॅरी करू शकता. बदाम आणि अक्रोड हे तर आहेत, पण काळे मनुके आवर्जून घ्या, त्याने तुमची एनर्जी टिकून राहणार आहे आणि त्यामुळे <clears throat> एक्झामचा जो पूर्ण वेळ असणार आहे तेवढा पूर्ण वेळ तुम्ही व्यवस्थित तुमचा पेपरवरती कॉन्सन्ट्रेट करू शकणार आहात. कुठेही तुम्हाला थकवा येणार नाही आहे किंवा कधी कधी मेंदूला सुद्धा थकवा येतो, जास्ती विचार केल्यामुळे थकवा येतो, तर अशी कुठली कंडिशन्स आपल्या बरोबर होऊ नये म्हणून सुद्धा हे ड्रायफ्रुट्स आपल्याला खूप मदत करताना दिसणार आहेत. त्यानंतर आहारामध्ये जर का फळं घ्यायची असेल, म्हणजे अख्ख्या दिवसामध्ये, तर फळं ही सुद्धा सात्विक कॅटेगरीमध्येच येतात, परंतु एक्झामला जस्ट जाताना जर तुम्हाला फळं खायचीच असतील तर त्यामध्ये तुम्ही ॲपल किंवा डाळिंब किंवा अंजीर हीच फळं सिलेक्ट करा. केळी, सीताफळ ही जी फळं आहेत ना, ही थोडीशी कफ वाढवणारी आणि पुन्हा एकदा शरीरामध्ये थोडासा आळस किंवा झोप निर्माण करणारी अशा कॅटेगरीमध्ये येतात, त्यामुळे शक्यतो ही फळं नकोत. अंजीर आहे, डाळिंब आहे आणि सफरचंद आहेत, ही फळं जी आहेत ही तुम्ही एक्झामला जाताना सुद्धा खाऊ शकता किंवा आधीसुद्धा खाऊ शकता. तर हा झाला आपला आहार आणि हा असाच आहार जर का तुम्ही एक्झामच्या काळामध्ये ठेवलात तर डेफिनेटली तुमचं मन शांत राहणार आहे आणि फुल फोकस करता येणार आहे. इवन तुम्ही ज्या गोष्टींचा वर्षभर अभ्यास केलेला आहे आणि आत्ता जाता जाता जरी तुम्हाला रिकॉल करायला वेळ मिळाला नसेल तरीसुद्धा त्या गोष्टीसुद्धा तुम्हाला आठवू शकतात.
पुढची जी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे झोप. बऱ्याचदा असं होतं की एक्झाम काळामध्ये आपण कमी झोप घेतो आणि कमी झोप घेतल्यामुळे सुद्धा शरीरामध्ये वातदोष वाढतो, जो पुन्हा एकदा राजस गुणाचा आहे. म्हणजे चंचलता वाढते शरीरामध्ये, कॉन्सन्ट्रेशन होत नाही, फोकस होत नाही, रिकॉलिंग होत नाही, कन्फ्युजन फार क्रिएट होतं, इवन सिम्पल मॅथ्ससुद्धा कधी कधी चुकू शकतं. तर त्यामुळे ही गोष्ट होऊ नये म्हणून एक्झामच्या काळात उलट आवर्जून तुम्ही व्यवस्थितच झोप घेतली पाहिजे. किमान 7 तास तरी झोप तुम्ही व्यवस्थित घेतली पाहिजे. तर तुम्हाला जे काही तुम्ही म्हणजे तो बऱ्याचदा असं होतं की मुलं रात्रभर जागरण करून सगळं रिव्हिजन करून घेतात, पण मग तरीसुद्धा ऐन वेळेला काही आठवत नाही किंवा कन्फ्युजन होतं. तर असं होऊ नये म्हणून सुद्धा झोप प्रॉपर घेतली पाहिजे. मग भले तुम्ही दिवसभरामध्ये अजिबात न झोपता कंटिन्युअस अभ्यास करा, कुठल्याही प्रकारची स्टॉप घेऊ नका, परंतु झोप मात्र प्रॉपर झालीच पाहिजे, तर ती तुम्हाला आणखी हेल्प करू शकते. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे थोडेसे सूक्ष्म व्यायाम. तर हे व्यायाम तुम्ही अभ्यास करत असताना तेव्हाही केले पाहिजेत आणि एक्झामला जस्ट जाताना. तर हे सूक्ष्म व्यायाम काय असतात? तर सूक्ष्म व्यायाम म्हणजे जे छोटे छोटे व्यायाम, जसे की तुमच्या हातांच्या बोटांच्या हालचाली, हे जे इथले मसल्स असणार आहेत, स्नायू असणार आहेत, हाडं असणार आहेत, ह्यांची थोडीशी वॉर्मअप करणं, एक्झॅक्टली. सो रिस्टची वॉर्मअप करणं, then elbow, तुमचे शोल्डर्स आहेत, then neck movements करणं. तर हे जे छोटे छोटे जॉईंट्सचे आपण मुवमेंट्स करतो ना, ह्याला म्हणतात सूक्ष्म व्यायाम. आणि हे सूक्ष्म व्यायाम तुमच्या ह्या मसल्सला वॉर्मअप करण्यासाठीचं काम करतात. आणि म्हणून ज्यावेळेला तुम्ही एक्झाममध्ये खूप जास्त पेपर लिहिता, खूप स्पीडली पेपर लिहित असता, त्यावेळेला मध्येच तुमचे हे हात दुखणं वगैरे चालू होत नाही किंवा हात थकून जात नाही, स्पीड कमी पडत नाही. असं होतं की बऱ्याचदा खूप येत आहे पण वेळ पुरली नाही आणि स्पीड कमी पडल्यामुळे आधीच पेपर <clears throat> द्यावा लागला, जे लिहायचं होतं ते लिहायचं राहूनच गेलं, म्हणजे येतही होतं पण लिहायचं राहून गेलं. तर अशी गोष्ट होऊ नये म्हणून हे आपले मसल्स आहेत ना, हे ॲक्टिव्ह ठेवणं तितकंच महत्त्वाचं आहे. बऱ्याचदा अभ्यासात आपण काय होतो, असं पुस्तक पकडतो आणि असाच्या असा अभ्यास करतो, तर थोडा वेळ पुस्तक खाली ठेवून ह्या सगळ्या मसल्सचा हा जो थोडा थोडासा व्यायाम आहे ना, हा करत राहिला पाहिजे अभ्यासाच्या काळात पण आणि एक्झामला जात असताना सुद्धा तुम्ही वाटेमध्ये हॉलपर्यंत पोहोचेपर्यंत हे व्यायाम डेफिनेटली केले पाहिजेत. त्याचा तुम्हाला आणखी जास्त फायदा होऊ शकतो आणि मग एखादी गोष्ट आपल्याकडून राहून गेली असं नाही होत. त्यानंतर पुढचा चौथा महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो आहे प्राणायाम आणि मेडिटेशन. तर आता डेफिनेटली मेडिटेशन आपण हॉलमध्ये नाही करणार आणि प्राणायाम ही त्या दिवशी सकाळी तुम्ही मेडिटेशन आणि प्राणायाम ह्या दोन्ही गोष्टी करू शकता. प्राणायाम हे स्टॅबिलिटी आणण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. जे आपल्याला होतं ना, हॉलमध्ये गेलो की पेपर आल्यावरती धडधड येते किंवा हॉलमध्ये पोहोचलोय पण अजून पेपर डिस्ट्रीब्यूट करायला एक 2-3 मिनिट आहे, टीचरच्या हातात पेपर दिसत आहेत, त्यावेळची जी धडधड असते ना, तर ती शांत करण्यासाठी सुद्धा आपल्याला डीप ब्रीदिंग आणि अनुलोम विलोम प्राणायाम हे मदत करतात. हॉलमध्ये भले तुम्हाला असं नाकपुडी पकडून अनुलोम विलोम नाही करता आलं, पण तुम्ही जर का मॉर्निंगमध्ये केलं असेल ना तर त्याचा इम्पॅक्ट राहतो आणि हॉलमध्ये तुम्ही जस्ट बसल्या बसल्या डीप ब्रीदिंग करू शकता.
म्हणजे खोल श्वास घ्यायचा आणि पुन्हा सोडायचा. तर ही गोष्ट जरी केलीत ना तरीसुद्धा तुमचा रेस्टलेसनेस कमी होतो आणि तुम्ही एक स्टेबल होता. आणि ज्यावेळी तुम्ही स्टेबल होता त्यावेळेला तुम्ही ॲनालायसिस खूप चांगल्या प्रकारे करू शकता. कारण प्रश्न बऱ्याचदा ना काही मुलांचं असं होतं की प्रश्न नीट वाचला जात नाही आणि म्हणून मग चुकीचा प्रश्न वाचल्यामुळे चुकीचं उत्तर लिहिलं जातं आणि मार्क कमी पडतात. तर हे आपल्या बाबतीत होऊ नये म्हणून ही स्टॅबिलिटी आणणं खूप महत्त्वाचं आहे आणि म्हणून त्यासाठी या प्राणायामांचा आणि ह्या मेडिटेशनचा उपयोग होणार आहे. आणि म्हणून तुम्हाला फार वेळ द्यायचा नाही आहे. अगदी 10 ते 15 मिनिट तुम्ही सकाळचे जर का ह्यासाठी दिलेत तरीसुद्धा फायदा होणार आहे. आणि एक्झाम हॉलमध्ये गेल्यानंतर पेपर स्टार्ट करण्याच्या आधी तुम्ही एक 5 ते 10 राऊंड डीप ब्रिदिंग जर का केलं तर त्याचा आणखी चांगल्या प्रकारे उपयोग होऊ शकतो. आणि पाचवा मुद्दा ॲक्च्युली सगळ्यांनी सांगितलेला आहे, तो म्हणजेच आपलं सगळं साहित्य व्यवस्थित ठेवणं. <clears throat> सगळी तयारी झालेली असेल आणि मग एखादी गोष्ट फक्त आपली जर का विसरलेली असेल ना लास्ट मोमेंटला, तर ती सगळं डिस्टर्ब करू शकते. आणि म्हणून ही गोष्ट आपल्याला आवर्जून फॉलो करायची आहे. सगळेजण सांगतात, सगळ्यांनी सांगितलेली एक तरी गोष्ट मी सांगितली पाहिजे, म्हणून ही पाचवी गोष्ट आहे की आपली एक्झामसाठी लागणारी पूर्ण तयारी. ज्यावेळेला एखादी सर्जरी असते तर त्यावेळेला तो सर्जरीचा टेबल असतो ना, तो सगळा रेडी असतो. त्यावेळेला असा चान्स नसतो की आपण पळत पळत जाऊन एखादं राहिलेलं इन्स्ट्रुमेंट घेऊन येऊ. सो सेम वेने आपल्याला पूर्ण तयारी आपल्या एक्झामची करायची आहे आणि ते सगळं साहित्य व्यवस्थित एका जागी ठेवायचं आहे. इवन तुमच्या एक्झाम डेस्कवरती सुद्धा तुमचा कंपास बॉक्स असेल, त्याच्यामधले जे काही पेन्स, पेन्सिल, रबर जे काही असेल ते व्यवस्थित प्रॉपर असेल ना, तर तुमचं त्यावेळेला गडबड होणार नाही की हे कुठे राहिलं, हे कुठे गेलं, कुठे शोधू. हा वेळ आपला वाया नाही घालवायचा आहे. सो उपकरण सिद्धतासुद्धा व्यवस्थित झाली पाहिजे आणि आपला आहार, निद्रा, व्यायाम आणि मेडिटेशन ह्या गोष्टीसुद्धा जर का आपण आमच्या काळामध्ये व्यवस्थित फॉलो केलं ना तर एक्झाम छान जाऊ शकते. आणि मी जसं म्हणलं तसं तुमचे किमान 5% तरी डेफिनेटली वाढू शकतात. त्यामुळे नक्की ट्राय करा. तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, ज्यांच्या एक्झाम्स आहेत आणि इवन ज्यांचे इंटरव्ह्यूज आहेत ना त्यांनीसुद्धा ह्या गोष्टी फॉलो केल्या तरी त्यांना डेफिनेटली याचा फायदा होणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांना परीक्षेसाठी ऑल the best.